काष्टीमधील नामांकित असलेले Satyam Paints Plywoods and Hardware. आमच्याकडे Asian Paints, Birla Open Paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, Shrigonda रोड, काष्टी, तालुका Shrigonda, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर सुनील मते.
नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी.
मध्ये त्यांची साधना करण्यासाठी जी जागा खाली आहे, ऍक्च्युली त्याच्यामध्ये संजीवन समाधी त्या जाऊन म्हणजे माऊलीप्रमाणे संत शेख महाराजांनी आपलं जीवन कार्य तिथे व्यतीत केलं आणि त्यानंतर त्यांनी आपलं कार्य संपवलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला सर्वांना गावचा विकास करायचा आहे. गावचा विकास करायचा आहे तर धर्माचं केंद्र महत्वाचं आहे, हे धर्माचं अधिष्ठान आपलं महत्वाचं आहे. विशेष हे आहे की या देशामध्ये, या राज्यामध्ये असं बऱ्याच क्वचित ठिकाणी आहे की एखादं मुस्लिम संताचं गावामध्ये मंदिर आहे आणि हे श्रीगोंद्यामध्ये आहे. त्याच्यामुळे आपल्याला हा वारसा पुढे घेऊन जायचा. धर्मकार्य धर्मकार्यामध्ये हिंदूंच्याच बरोबर मुस्लिम समाजही आज सगळेजण बऱ्यापैकी ह्याच्यामध्ये आपल्याला सहकार्य करतायत. त्याच्यामुळं आपल्याला या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा आहे. याच्यामध्ये कुणीही व्यक्ती जर आडवं येत असेल तर त्या प्रवृत्तीला बाजूला काढण्यासाठी प्रशासन सज्ज आहे, आपले सर्व राजकीय नेते मंडळी सज्ज आहेत. कारण की कुठलाही जर विषय असेल तर राजकीय व्यक्तीच्या महत्वाकांक्षेशिवाय सध्या होत नाही. आपण राजकीय व्यक्तींना नावं ठेवून जमणार नाही. कधी कधी आपल्या असे आजच्या बऱ्याच वेळा म्हणतो की एखादा राजकीय व्यक्ती काय करू शकतो, तर कुठलाही विषय सरकार दरबारी पोहोचवण्यासाठी राजकीय व्यक्ती फार महत्वाचे आहेत. म्हणून या राजकीय व्यक्तींच्याच मध्यस्थीने, प्रशासनाच्या मध्यस्थीने सरकारकडनंच आपल्याला याच्यामध्ये प्रश्न सोडवायचा आहे. सरकारनं याच्यामध्ये मध्यस्थी करावी. सरकारनं सर्व बऱ्यापैकी बऱ्याच जणांच्या याच्यामध्ये सूचना.